नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दानाचे महत्त्व आणि त्याचे अनेक फायदे. दान ही केवळ एक सामाजिक आणि धार्मिक परंपरा नाही, तर ती मन, शरीर आणि समाज या तिन्ही पातळ्यांवर सकारात्मक बदल घडवणारी कृती आहे. भगवान बुद्धांनी दानाचे महत्त्व वेगवेगळ्या सुत्तांमध्ये समजावून सांगितलेले आहे. दानामुळे केवळ दुसऱ्यांना मदत होत नाही, तर दान करणाऱ्यालाही त्याचे मोठे फायदे मिळतात. आता आपण बघूयात अन्नदानाचे फायदे. आपण अन्नदान करतो तर अन्नदानाचे कोणते कोणते फायदे असतात. हा एक अतिशय सुंदर संवाद आहे राजकुमारी सुमन देवी आणि भगवान बुद्धांमधला. तर भगवान बुद्ध आणि राजकुमारी सुमन यांच्यातील संवाद अन्नदानाचे महत्त्व स्पष्ट करतो. राजकुमारी सुमन एकदा भगवान बुद्धांना विचारते, भंते, जर दोन शिष्य श्रद्धेने, शीलाने आणि प्रज्ञेने समान असतील, पण त्यामधून एक अन्नदान करतो आणि दुसरा अन्नदान करत नाही, तर त्यांना स्वर्गात काही फरक पडेल का? भगवान बुद्ध उत्तर देतात, होय सुमन, जो अन्नदान करतो तो आयुष्य, सौंदर्य, सुख, प्रतिष्ठा आणि शक्ती यामध्ये दुसऱ्यांपेक्षा पुढे असेल. राजकुमारी पुन्हा विचारते, भंते, जर ते पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतात तर त्यांच्यात काही फरक राहील का? भगवान बुद्ध सांगतात, होय सुमन, तो जास्त आयुष्य, चांगले रूप, अधिक सुख, प्रतिष्ठा आणि शक्ती मिळवेल. सुमन पुन्हा विचारते, आणि भंते, जर त्यांनी संन्यास घेतला तर काही फरक पडेल का? भगवान बुद्ध तिला सांगतात, होय, जो अन्नदाता असेल त्याला लोक नवे वस्त्र, चांगले अन्न, राहण्यासाठी जागा आणि औषध देण्यासाठी मदत करतील.
त्याच्यासोबत लोक प्रेम आणि आदराने वागतील. सुमन पुन्हा भगवान बुद्धांना विचारते, भंते, जर दोघांनी अर्हंत पद म्हणजे मोक्ष मिळवले तर त्यांच्यात काही फरक असेल का? तर भगवान बुद्ध सांगतात, नाही सुमन, त्या स्थितीत दोघेही समान असतील. राजकुमारी आश्चर्याने म्हणते, हे खरोखर अद्भुत आहे. अन्नदान एवढे मोठे पुण्य आहे की ते स्वर्गात, पृथ्वीवर आणि संन्यासातही फायद्याचे ठरते. भगवान बुद्ध तिला सांगतात, होय सुमन, जसे चंद्राच्या प्रकाशाने तारे फिके पडतात तसेच दान करणारा व्यक्ती कंजूस लोकांपेक्षा अधिक तेजस्वी होतो. भगवान बुद्धांच्या शिकवणीनुसार दान हे केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर आत्मिक उन्नतीसाठी आवश्यक आहे. जेव्हा आपण दान करतो तेव्हा आपले मन निर्मळ होते, आपली चांगली प्रतिष्ठा निर्माण होते. आपण या जन्मात आणि पुढच्या जन्मातही सुख भोगतो. मृत्यूनंतर आपल्याला स्वर्गात चांगले स्थान मिळते आणि आपल्या पुण्यामुळे इतर लोक आपल्याकडे आदराने पाहतात. म्हणून आपण शक्य तेवढे दान करायला हवे. ते अन्नदान असो, धम्मदान असो किंवा मदतीचा हात पुढे करणे असो, कारण दानामुळेच आपले आणि इतरांचे जीवन सुंदर आणि अर्थपूर्ण होते. भगवान बुद्धांनी सर्व दानांपेक्षा धम्मदानाला श्रेष्ठ मानलेले आहे. भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे, सब्बदानं धम्मदानं जिनाती, म्हणजे सगळ्या दानांपेक्षा धम्मदान हा सर्वात श्रेष्ठ दान असतो. आपल्याला जेवढं माहिती असते आपण तेवढं दुसऱ्यांना धम्मदान करायला पाहिजे. दान करण्याचे 5 फायदे असतात. भगवान बुद्ध सांगतात की जो दान करतो तो लोकांच्या हृदयात स्थान मिळवतो, त्याला पुढील फायदे होतात. पहिला, लोक त्याला आवडतात. दान करणारा व्यक्ती अनेकांना प्रिय होतो, लोकांना तो आवडतो. लोक त्याचा सन्मान करतात आणि त्याच्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवतात. सज्जन लोक त्याचे कौतुक करतात. जे सज्जन लोक असतात, कल्याण मित्र असतात, ते दान करणाऱ्याचे कौतुक करतात. दान करणाऱ्याची चांगल्याच लोकांमध्ये प्रतिष्ठा वाढते.
त्याचे गुणधर्म आणि दानशूरता पाहून लोक त्याचा आदर करतात. तिसरा फायदा म्हणजे त्याचे नाव सर्वत्र प्रसिद्ध होते. चांगल्या कृतीमुळे त्याचा लौकिक सर्वत्र पसरतो. लोक त्याच्या उदारतेबद्दल चर्चा करतात आणि त्याचा आदर्श आपल्या समोर ठेवतात. परंतु ह्या समाजामध्ये चांगलं कार्य करणाऱ्या मनुष्याचे पाय खिचणारे खूप लोक असतात. त्याचप्रमाणे कितीतरी सज्जन लोक असे असतात की तुमचं ते कार्य आवडतही असेल तरीसुद्धा तुमचं ते कौतुक करणार नाही, तर तुमच्याविषयी ते लोक उलटं सीधं इकडे तिकडे काही ना काही बोलत राहतील. परंतु आपण ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून न जाता आपल्या कार्याला समोर ढकलत जायचं, ढकलत जायचं. एक ना एक दिवस आपण सत्याच्या मार्गावर असतो तर एक ना एक दिवस आपली विजय होतेच. ज्या लोकांना समजते की धम्मदान हे काय असते, कारण भगवान बुद्धांच्या काळामध्ये भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकण्यासाठी लोक हजार हजार किलोमीटर चालून, पायी पायी चालून त्यांचं धम्म ऐकण्यासाठी यायचे आणि भगवान बुद्ध जिथे जायचे तिथे धम्मोपदेश करून यायचेच. आणि भगवान बुद्धांनी एक जरी गाथा म्हटली तरी ते अर्थपूर्ण त्याचा पूर्ण अर्थ समजावून सांगायचे. चौथा फायदा आहे तो संसारात राहूनही धर्मापासून दूर जात नाही. दान करणारा गृहस्थाश्रमात राहूनही धर्माशी जोडलेला राहतो. त्याचे मन निष्कलंक राहते आणि तो सदाचरणाचा मार्ग अनुसरतो. पाचवा लाभ त्याला असा मिळतो, त्याला मृत्यूनंतर स्वर्गात उत्तम स्थान मिळते. दानामुळे मन प्रसन्न होते आणि सकारात्मकता वाढते. त्यामुळे त्याचे जीवन उत्साहाने भरलेले असते. जो ज्या गोष्टी दान करतो त्याच गोष्टी त्याला परत मिळतात. चांगले आयुष्य, सौंदर्य, सुख, शक्ती आणि उत्साह. पाचवा लाभ आहे त्याला मृत्यूनंतर स्वर्गात उत्तम स्थान मिळते. दान हे पुण्यकर्म असल्याने मृत्यूनंतर त्याला स्वर्गात चांगले स्थान मिळते आणि तो उन्नत जीवन जगतो. दान करणाऱ्या व्यक्तीला 5 चांगल्या गोष्टी मिळतात. दान करणारा केवळ दुसऱ्यांसाठी चांगलं कार्य करत नाही, तर त्यालाही त्या कृतीचा प्रत्यक्ष लाभ मिळतो. पहिला, तो दुसऱ्यांना आयुष्य देतो. अन्नदान किंवा औषधदान केल्याने दुसऱ्यांचे जीवन टिकते, त्यामुळे तो इतरांना दीर्घायुष्य मिळवून देतो. दुसरा, तो सौंदर्य आणि तेज प्राप्त करतो. दान करणाऱ्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आणि तेजस्विता येते. त्याचे रूप उजळते आणि तो आकर्षक दिसतो. तिसरा, तो सुख आणि आराम देतो. गरजूंना मदत केल्याने त्यांना सुख मिळते. त्यामुळे दान करणाऱ्यालाही पुढील जन्मात सुखप्राप्ती होते. चौथा, तो शक्ती मिळवतो. अन्न आणि वस्त्रदान करणारा मनुष्य स्वतःही मजबूत आणि आरोग्यसंपन्न राहतो. पाचवा, तो आनंद आणि उत्साह वाढवतो. दानामुळे मन प्रसन्न होते आणि सकारात्मकता वाढते. त्यामुळे त्याचे जीवन उत्साहाने भरलेले असते. जो ज्या गोष्टी दान करतो त्याला त्याच गोष्टी परत मिळतात. चांगले आयुष्य, सौंदर्य, सुख, शक्ती आणि उत्साह. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं अन्नदानाचे फायदे, सुमन देवी आणि भगवान बुद्धांमधला संवाद आणि दान केल्याने किती फायदे होतात हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.